मला चेंदून मारायचं होतं का तुम्हाला?
Please sir.
हा, नाही, मला चेंदून मारायचं होतं का तुम्हाला?
नहीं सर, अब
नाही, मला चेंदून मारता आता मारा मला. मला चेंदून मारा याच्यामध्ये. मारा. नाही, मारा मला. मला याच्यामध्ये गेटमध्ये चेंदून मारा. चालू करा ते गेटमध्ये. मला मारून टाका. मला मारून टाका तुम्ही. मला मारून टाका. मला गेटमध्ये, मी आता मरून गेलो असतो. मारा मला गेटमध्ये, मारून टाका. तुमची दादागिरी ना, तुमची दादागिरीच पाहतो आम्ही. एक मिनिट.
ऐका ना, पोलीस.
येऊ द्या पोलिसांना, येऊ द्या, येऊ द्या पोलिसांना.
माझं ऐकायचं का नाही?
यांनी मला चेंदून मारायचा प्रयत्न केला इथं या गेटमध्ये. मी यांना विनंती करत होतो, मला चेंदून मारायचं का मला?
ऐका 2 मिनिटं.
नाही, यांचा किती माज आहे. हे बाहेरून येऊन आमचे मालक झाले का? बघा, हे असं भयानक. आता या आजीला पण लागलं बघा. म्हणजे इतके नालायक ही कंपनी आहे. मला या गेटमध्ये चिरडून मारत होत्या मगाशी, मी वाचलो. म्हणून आता मी गेटमध्ये बसत होतो का, टाका मला मारून. जर माझ्या मरणाने जर इथला हा माझ्या तालुक्यातले भूमिपुत्र जर सुखी होत असेल, मी मरायला तयार आहे. जेव्हा एक दाणा स्वतःला जमिनीमध्ये गाडून घेतो तेव्हा 100 दाणे आपल्याला बघायला मिळतात. कुणीतरी आपल्या प्राणाची आहुती द्यायलाच लागती, तेव्हा भलं होतं. अरे, भगतसिंग फासावर गेले म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्यांनी जर असा विचार केला असता स्वातंत्र्य मिळालं असतं का? म्हणून जर माझ्या बलिदानाने जरी इगतपुरी तालुक्यातला भूमिपुत्र सुखी होत असेल, मी मरायला तयार आहे. त्यांनी मगाशी मला मारून टाकायचा प्रयत्न केला आहे ना गेटमध्ये दाबून, तर त्यांना आता मला मारूनच टाकू द्या. जय जवान, जय जवान. भूमिपुत्रांचा, भूमिपुत्रांचा.